हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता सकाळचं वाजले 8 वाजलेलं आहे. माझा आंघोळ चहा झालेला आहे. मी नाश्त्याला पोहे करायला लागलो, बटाटो पोहे. इकडं बटाटो, मिरची आणि टोमॅटो, कांदा सगळं चिरून घेतलेलं आहे. आणि पोहे पण भिजत ठेवलेलं आहे. आणि 2 मिनटं ठेवायचं, मग पाणी काढायचं त्यातलं, पिळून काढायचं नाही. आणि तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये मोहरी टाकले आणि जिरं, कढीपत्ता आणि बटाटो. बटाटो तेलामध्ये असं मऊ व्हायला पाहिजे. पहिलं बटाटो तेलामध्ये भाजून घ्यायचं, मग नंतर मिरची आणि कांदा, टोमॅटो ते सर्व टाकलेलं आहे. आणि शेंगदाणा पण टाकायचं आहे, कारण मी आता टाकणार नाही, कारण हे ह्यांना चालत नाही. शेंगदाणा आणि हरभऱ्याच्या कुठल्या वस्तू चालत नाही त्यांना, त्यामुळे मी इकडे शेंगदाणा टाकलेला नाही. आणि आता व्यवस्थित भाजलेलं आहे, त्यामध्ये ताट झाकलं होतं आणि ते मऊ झालेलं आहे बटाटो. आणि अर्धा चमचा हळद टाकलं आणि चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. हे बघा, मी पिळून काढलेलं नाही ते, तसंच पाणी जरा काढलेलं होतं. मस्त सुटसुटीत झालेलं आहे पोहे. आणि तेल त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतो. मस्त पोहे तयार झालेलं आहे, बटाटा पोहे. आणि इकडं कोथिंबीर टाकतो. कोथिंबीर नसलं तर पोहे होतच नाही कोथिंबीरशिवाय. मस्त पोहे नाश्त्याला तयार झालेला आहे. या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि जरासं 2 मिनटं त्यामध्ये ताट झाकलं. चला, आता झालेलं आहे. आणि बाबांना आणि ह्यांना पण देतो वाढून नाश्ता. आणि अजून 2 रेसिपी आहे, ते मस्त, ते काय म्हणजे व्हिडिओ बघा, कळेलच तुम्हाला. या तुम्ही पण नाश्ता करायला. मस्त ब्लॅक टी आणि बटाटो पोहे. आता नाश्ता करून इकडं स्वयंपाक करायला लागलो आहे बाहेर चुलीवर. आणि आता आज करणार आहे मी वांगी आणि हरभरा आहे. तर ह्याचा हा काल हरभरा आणला होता बाबांनी, मग ते हरभरा सोलून ठेवलेलं होतं. आणि 2 वांगी आणि 1 वाटी हरभरा. ते थंडीच्या दिवसामध्ये बाजरीच्या भाकरी आणि असं खायचं असतंय. आपण करतोय हे संक्रांतीच्या दिवशी करतोय, आणि थंडीच्या दिवसात करून खाल्लं तर काय होतंय, तेव्हाच करायचं काय नियम, ते करायचं नियमच आहे, पण एरवी पण खाल्लं तर चालतं. मी ह्यामध्ये काय मसाला जास्त टाकलेला नाही, लसूण, टोमॅटो आणि चटणी, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट तेवढंच टाकलेलं आहे. आणि वांग्याची मस्त बारीक फोड करून घेतलेलं होतं, पाण्यात टाकलेलं होतं. मग त्यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालतो.
आणि मस्त मी बाजरीची भाकरी करणार आहे आणि बाजरीचं भाकरी ती कसं करायचं ते पण शेअर केलेलं आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. त्यावर जरासं मीठ आणि कोथिंबीर पण टाकलेलं आहे. मस्त वांग्याची आमटी तयार झालेलं आहे. आजचा रेसिपी खूप भारी आहे, कारण हे थंडीच्या दिवसात खायला पाहिजे. आजचा रेसिपी आहे ते. आणि इथं आमटी तयार झालेलं आहे. वल्ला हरभरा आणि वांगी मिक्स करून आमटी तयार केलेलं आहे, बनवलेलं आहे. आणि इकडं बाजरीची भाकरी करायला लागलो आहे. पीठ चाळून घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि थोडासा मीठ टाकलेला आहे आणि पाणी टाकून ते पीठ मळून घेतो, कारण बाजरीच्या भाकरीमध्ये हळद आणि मीठ आणि करताना जरा तीळ लावून भाकरी केलं तर भाकरी असं भाजीबरोबर नको तसंच भाकरी खायला पाहिजे, तसं टेस्ट होतं आहे ते बाजरीच्या भाकरी. आणि इकडे पीठ मळून घेतलेलं आहे, कारण हे बाबांना शुगर आहे पण त्यांना करायलाच पाहिजे, कारण आम्हाला पण खायला चालतं आहे म्हणून आम्ही पण करतो, म्हणजे आम्हाला पण करून घेतो. थंडीच्या दिवसामध्ये तर खायलाच पाहिजे बाजरीच्या भाकरी आणि मक्याच्या भाकरी. मस्त एक भाकरी बनवलेलं आहे आणि पाणी लावलं आणि पलट टाकलेलं आहे. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. हे बघा, असं भाकरी करायचं असते आणि पातळ भाकरी करायचं म्हणजे मी थोडंसं पीठ धरलेलं, मग घट्ट पाहिजे जरा पीठ आणि व्यवस्थित पीठ मळून घेतलं तर आपोआप पातळ भाकरी येते. आणि आपण व्यवस्थित पीठ नाही मळलं तर भाकरी येतच नाही पातळ भाकरी. आणि बाजरीच्या भाकरी तर जरा पातळच पाहिजे, जरा म्हणजे नाही पातळच पाहिजे. जरा ते जाड असलं तर तोंडात कसं त्याचं चवच येत नाही. त्यामुळं बाजरीच्या भाकरी चुलीवर कडक करून खाल्ल्याने त्याचं चवच वेगळं असतं. मी इकडे 4-5 भाकरी केलेलं आहे, आमटी पण झालेलं आहे. आणि बाबा इकडं जाणार आहेत त्यांनी गावात, त्यासाठी त्यांना आता जेवायला वाढून देतो. आणि भाकरी चुलीवर कसं कडक करायचं बघा, मी बाहेर काढलेलं आहे ते विस्तू. तर भाकरी तिथं लावलं आणि हे पण भाकरी आता तव्यात टाकतो.
आणि मस्त कडक भाकरी यांच्या तोंडाचं एवढं चव असते की तर तीळ नाही आहे, तीळ नाही म्हणून मी लावलेलं नाही. तीळ लावून केलं तर बी किती भारी. बघा चुलीवर भाकरी कसं कडक मस्त झालेलं आहे, बाजरीची भाकरी आणि वांग्याची आमटी. चला या जेवायला. आणि इकडे बाबांना जेवायला वाढून देतो आणि त्याबरोबर मस्त कांदा. या जेवायला तुम्ही पण. आणि रेसिपी कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चला या जेवायला तुम्ही पण, कडक भाकरी आणि मिक्स आमटी. आणि इकडं काम सगळं आवरलेलं आहे, तूर काढायला आलेलं आहेत. आणि पार्ट 1 आहे तो ते, आणि पार्ट 2 पण येईल उद्या. आणि मी व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.